जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे जोगवाडी, तालुका मोरगाव, जिल्हा बारामती येथे मोरया केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोरगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा पिंजोडचा बादशाह मथुर देखील आला होता. तर मित्रांनो, गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 5मधून राहुलदादा पाटील यांच्या मथुरने व वाटेगावकरांच्या बादलने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली होती. पण मित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेलच की सेमीमध्ये मथुर व वाटेगावचा बादल आपल्याला का पळताना दिसला नाही ते. मथुर व बादल गटाला खूप सुंदररित्याच पाहिले होते. पण मित्रांनो, मथुरच्या गटाला ऑब्जेक्शन आलं होते की सुट्टी मेकरचा पाय पुढे आहे. तर मित्रांनो, हे ऑब्जेक्शन सक्सेसफुल ठरलं. सुट्टी मेकरचा पाय मथुरच्या सुट्टीला पुढे होता आणि त्यामुळेच मथुरचा निकाल कॅन्सल करण्यात आला आणि त्यामुळेच सेमीला आपल्याला मथुर व वाटेगावकरांचा बादल पळताना दिसला नाही. तर मित्रांनो, आज मथुर व वाटेगावकरांचा बादल खूप सुंदररित्या पळाले होते. पण मित्रांनो, आज कुठेतरी थोडासा बॅड लकच म्हणता येईल. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हे सर्व प्रकार घडतच असतात. तर मित्रांनो, नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका मथुर येत्या मैदानामध्ये कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.